चल मांजरीच पिल्लं आणायला.
जय बजरंगबली.
चल, पावसात भिजल. हा, मस्त मस्त. चिंच खायची का?
नग.
नको. खाते थोडीशी.
बघा, ही अशी चिंच तोडते.
नाही, चांगली खराब झाली.
आणि तिला खराब चिंच नशिबात आलेली आहे तिच्या.
चल, पिल्ल्याला पकडून. लांबून.
मित्रांनो, आपण आज मांजरीच्या पिल्ल्याला पकडणार आहोत. मम्मी, इकडं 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 आहे.
हा, मग गिरे इकडं.
तर ती ते पकडत आहे. मी पकडू का?
नको.
मी पकडतो. मोबाईल पकड, मोबाईल पकड.
पाऊस झालाय सकाळीच. आ, मांजरीचं पिल्लू. आ, भूक लागली वाटतं त्याला. छान आहे का?
बघा मित्रांनो, थोडं वर धर. बघा मित्रांनो, किती मस्त आहे पिल्लू.
खूप छान आहे. चला, त्याला दूध पाजू.
चला, आपण त्याला दूध पाजू मित्रांनो.
बघ कसं दूध पिते. भूक लागली होती ना याला?
हां.
तुला ती
बघा मित्रांनो, मला खूप भूक लागलेली आहे. आता त्याचे पोट भरलेले आहे, तरी त्याला पेता येत नाही आहे. ते फक्त वरून वरून चाटतं. बघा, तुम्ही पाहू शकता.
4 से 5 किलो मीट होगा. हमारा पेट के लिए काफी है।
ते खूप छोटा आहे.
क्या बात है। केमन का शिकार करने का ये मतलब है कि अब हम इस जंगल में किसी भी कीमत पर भूखे नहीं रहेंगे। चलो अब एक शेल्टर ढूंढते हैं ताकि हम वहां रात गुजार सकें। अच्छी बात यह है कि अब हमारे पास शेल्टर, आग और खाना होगा।
थोडं दूध प्यायचं.
हाँ।
हे त्याची आई आहे, ती सोडून गेलेली ह्याला. आम्ही त्याला खायला रखतो.
जल्दी आओ अनोपी, आग बुझने वाली है। हाँ, मुझे पता है। चलो जल्दी आओ, हमें लकड़ियों की जरूरत है। आ रहा हूँ, आ रहा हूँ।
बघा मित्रांनो.
मेरे ख्याल से ये रात गुजारने के लिए सही जगह है। हम दो हैमक्स बना सकते हैं। हम चल रहे।